हलकर्णी परिसरात पेरणी कोळपणीची लगबग, वळीव पावसानं साथ दिल्यानं शिवार फुललं. दशकभरात पहिल्यांदाच झालाय हलकर्णी परिसरात दमदार पाऊस. यंदा वळीव पावसानं हलकर्णी परिसराला मोठी साथ दिली आहे. गेल्या आठ दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणावर वळीव पाऊस पडला नव्हता. पंचक्रोशीत चालू वर्षी पाच ते सहा वेळा मोठ्या वळीव पावसानं दमदार हजेरी लावली आहे. मे महिन्यात यंदा शेतकऱ्यांना पेरणीपूर्व मशागतीची कामं करता आली नाहीत. सर्वत्र शेती कामाची लगबग सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून पावसानं थोडी विश्रांती घेतली आहे. त्यामुळे पेरणीसाठी नांगरणी, सरी सोडणे, बियाण्याची पेरणी करणे या कामात शेतकरी व्यस्त आहेत. दर आठवड्याला मिळणाऱ्या दुधाच्या ताज्या पैशामुळे शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे मोठ्या प्रमाणावर वळलाय. त्याचा परिणाम गावोगावच्या बैलजोड्या कमी होण्यामध्ये झाला आहे. बैलजोडी पाळणं शेतकऱ्यांना आता मोठं जिकरीचं वाटू लागलंय. त्यामुळं कामासाठी आणि पेरणीसाठी बैलजोडी मिळणं दुरापास्त झालंय. सध्या पेरणीसाठी शेतकरी ट्रॅक्टरला अधिक पसंती देताना दिसतात. मे महिन्यात झालेल्या वळीव पावसाच्या ओलीवर पेरणी केलेले शेतकरी सध्या सोयाबीनची कोळपणी करतायत. पावसानं विश्रांती घेतल्यामुळं कोळपणीसाठी वातावरण अतिशय पोषक आहे. बळीराजा पेरणी करण्याच्या कामाबरोबरच कोळपणीच्या कामांमध्ये मग्न असल्याचं चित्र परिसरात पाहायला मिळतंय. शिवार माणसांनी फुललं आहे.